City news, वसा जनसेवेचा.
लक्ष्मी भेट स्वीकारण्याची सवय अंगवळणी पडल्यानं लाचखोरी वाढली आहे. शिवाय त्यांना राजकीय पाठबळ मिळत असल्यानं मावळत्या वर्षात लाचखोरीमध्ये महसूल विभाग पुढे आहे. लाच लुचपत प्रतिबंधक विभागानं एकूण सोळा जणांवर कारवाई केली आहे. मात्र त्यांना योग्य ती शिक्षा व्हायला पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त होतीये. सरकारी पगार असतानाही लोकसेवक सामान्य लोकांकडून लाच स्वरूपात पैसे घेतात. त्याच्या तक्रारी प्राप्त होताच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून सापळा रचून कारवाई केल्या जातात. डिसेंबर तेवीस चोवीस नोव्हेंबर अखेरपर्यंत जिल्ह्यात सोळा कारवाया झाल्या आहेत. यात लाच घेण्यात महसूल विभाग पहिल्या स्थानावर असून नगर प्रशासन आणि सामान्य रुग्णालय यांचा क्रम लागतो. इमानदारी संपली का? सरकारी पगार पुरेना अशीच परिस्थिती जिल्ह्यात आहे. लाच देणं आणि घेणं कायद्यानं गुन्हा आहे. असं असलं तरी काही अधिकारी कर्मचारी सामान्यांची नियमात असणारी कामे अडवतात. त्यांच्याकडून अगदी तीन हजारांपासून ते हजारो रुपयांपर्यंत लाचेची मागणी करतात. परंतु काही सुजाण नागरिक या लाचखोर लोकसेवकांची एसीबीकडे तक्रार करतात. येथील पथक सर्व शहानिशा करते, त्यानंतर मग पडताळणी करून सापळा लावतात आणि लाच घेताच त्याला पकडतात. या चालू वर्षात एसीबीनं सोळा कारवाई करून मासे गळाला लावले आहेत. City news Buldhana.